कालचा दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय ऐतिहासिक होता. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी महाराष्ट्राची मान अभिमानाने उंचावेल अशी बातमी समोर आली. केंद्र सरकारने मराठी भाषेला AbhijatDarja देण्याचा निर्णय जाहीर केला. गेल्या अनेक वर्षांपासून या संदर्भात मागणी करण्यात येत होती. अखेर राज्यातील विधानसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारने मराठी भाषेला AbhijatDarja देण्याचा निर्णय घेतला. मराठीसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. त्यामध्ये बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत या भाषांनाही अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. दरम्यान केंद्र सरकारचा हा निर्णय आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RajThackeray यांनी त्यांचे आभार मानले. या सर्व गोष्टी अभिजात भाषेचा दर्जा न मिळता देखील होतीलच की, असा युक्तिवाद येऊ शकतो. पण आपली भाषा ही इतकी प्राचीन भाषा आहे, जी संतांची भाषा होती, छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा होती. ही भाषा पराक्रमाची, सर्वोत्तम साहित्याची भाषा आहे. अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळू नये, असा RajThackeray यांचा मुद्दा होता. प्रत्येक माणूस जन्माला येताना त्यांची भाषा घेऊन येतो. आपण सगळेजण Marathi ही भाषा जन्माला घेऊन आलो आहोत. ही भाषाच आपली ओळख आहे, आपली अस्मिता आहे. या भाषेला आता ज्ञानाची, व्यापार उद्यमाची आणि जागतिक विचारांची भाषा बनवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. जगाकडे बघण्याची चौकट Marathi असली पाहिजे. ही माझी आणि माझ्या पक्षाची इच्छा आहे आणि हेच आमचं अंतिम ध्येय आहे. पुन्हा एकदा Marathi जनांचे अभिनंदन, अशी पोस्ट RajThackeray यांनी एक्सवर केली आहे. मराठी भाषेला AbhijatDarja देण्यात येणार असल्याची गोड बातमी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दिली. आमच्याकडे आतापर्यंत ज्या नोटिफाईड अभिजात भाषा होत्या त्यात कन्नड, तेलुगू, मल्याळम होत्या. नव्या भाषेसाठी प्रस्ताव आला, फ्रेमवर्कमध्ये त्या बसल्या आणि त्यांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. आता ज्या नव्या भाषा येतील त्यांनाही याच फ्रेमवर्कमध्ये बसवलं जाणार आहे, अशी प्रतिक्रिया अश्विनी वैष्णव यांनी दिली.